मिरज तालुक्यातील आरग या अभिवादन भूमीतील गावामध्ये बौद्ध समाजावर हल्ला करणाऱ्या समाजकंटक यांच्यावर झोपडपट्टी ददा कायद्याअंतर्गत कारवाई व्हावी, अन्यथा 10 एप्रिल रोजी समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं तीव्र आंदोलन करू. डॉक्टर महेशकुमार कांबळे. मिरज तालुक्यातील आरग गावामध्ये बौद्ध समाजावर हल्ला करत संघटितपणे दहशत निर्माण करणाऱ्या आरोपीसह इतर समाजकंटकांच्यावर झोपडपट्टी ददा कायद्याअंतर्गत आणि ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत तात्काळ कारवाई करून अटक करण्यात यावी, अशा मागणीचं निवेदन आज डॉक्टर महेशकुमार कांबळे यांच्या नेतृत्वाखाली समस्त आंबेडकरी समाज SANGLI जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. मिरज तालुक्यातील आरग या गावामध्ये सर्व समाजातील बांधव एकोप्याने वर्षानुवर्ष राहत आहेत. गावामधील वेगवेगळ्या समाजातील तरुणांना मारहाण करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न संदीप नाईक आणि सदाशिव नाईक यांची टोळी करते आहे. तसेच नाईक यांच्या समाजातील वेगवेगळ्या गावात राहणाऱ्या तरुणांना धारदार हत्यारे, काठ्या, दगडं घेऊन आरग गावामध्ये एकत्रित करून बौद्ध समाजातील पृथ्वीराज कांबळे आणि इतर समाज बांधवांना समाजात घुसून जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केलेली आहे. या प्रकरणी मिरजेचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा आणि मिरज ग्रामीणचे पोलीस निरीक्षक सीद यांनी संबंधित दोषींवर तात्काळ ॲट्रॉसिटी अंतर्गत कारवाई करून गुन्हा दाखल केलेला आहे. मात्र त्यातील 12 आरोपी फरार आहेत, त्यांना तात्काळ अटक व्हावी. तसेच 150 ते 200हून अधिक आरोपीसुद्धा घटनास्थळी उपस्थित होती. त्यांनीसुद्धा हत्यारे हवेत फिरवून गल्लीमध्ये जमाव बनवून आणि घुसून समाजातील दिसेल त्या तरुणांना आणि महिलांना शिवीगाळ मारहाण केली. त्यामुळे 12 आरोपींसह त्या दिवशी या कृत्यामध्ये समाजावर हल्ला करणाऱ्या इतर सर्व आरोपींना सुद्धा नमूद गुन्ह्यात आरोपी करून सर्व समाजकंटकांवर झोपडपट्टी ददा कायद्याअंतर्गत ॲट्रॉसिटी अंतर्गत तत्काळ कारवाई करून अटक करण्यात यावी, अन्यथा 10 एप्रिल रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी दिला आहे. आणि यावेळी समस्त आंबेडकरी समाज मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
समस्त आंबेडकरी समाजाच्या SANGLI जिल्ह्याच्या वतीनं आज माननीय जिल्हाधिकारी अशोक काकडे साहेबांना आपण निवेदन दिलेलं आहे. निवेदनातली प्रमुख मागणी आपली अशी होती की 28 मार्च 2025 रोजी मिरज तालुक्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची अस्थी असणाऱ्या अभिवादन भूमीमध्ये आरग या गावात तिथल्या संदीप नाईक आणि त्याच्या टोळीतील गावगुंडांनी 150 ते 200 लोकांचा जमाव जमवून आरग येथील आमच्या बौद्ध समाजावर हल्ला केला. आरगेतील बौद्ध समाजातील आमच्या तरुणांना मारहाण केली, महिलांना धक्काबुक्की केली. अशा पद्धतीची घटना घडलेली आहे. ह्या घटनेचा मी जाहीर निषेध करतो. त्याचबरोबर त्या दिवशी बिहारसारखी परिस्थिती आरगेमध्ये ह्या लोकांनी करून टाकलेली होती. मिरज तालुक्यातल्या संदीप नाईकच्या समाजातील सर्व गावातली मुलं त्यानं तिथं हत्यारासहित गोळा करून बौद्ध समाजावर हल्ला करण्याचा नियोजित कट आखलेला होता. त्यामुळं या कटामागं अजून कोण आहे का ह्याचा तपास पोलिसांनी करणं गरजेचं आहे. माननीय जिल्ह्याचे पोलीस प्रमुख संदीप घुगे साहेब असतील, आदरणीय ॲडिशनल SP Ritu Khokar madam असतील यांच्या मार्गदर्शनाखाली मिरजेचे कार्यतत्पर पोलीस उपविभागीय अधिकारी आदरणीय प्रणील गिल्डा आणि मिरज ग्रामीणचे पोलीस निरीक्षक सिद्ध साहेब यांनी तात्काळ या घडलेल्या घटनेची दखल घेऊन संबंधित 12 आरोपींच्यावर तात्काळ ॲट्रॉसिटीचा आणि इतर कलमान्वये गुन्हा दाखल केलेला आहे. पण समाजाची मागणी अशी आहे, 150-200 लोकांचा जमाव हत्यारं लाट्या काट्या घेऊन दगडं घेऊन समाजावर हल्ला करतो, तर फक्त 10-12 जणांना आपण आरोपी करून चालणार नाही. इतर तिथले व्हिडिओ तपासून जे काही लोक त्या घटनेच्या दिवशी समाजावर चाल करून आलेले होते, ज्यांच्या हातात हत्यारं होती, त्या सर्वांना ह्या घटनेमध्ये, ह्या गुन्ह्यामध्ये आरोपी करणं गरजेचं आहे. तसेच यांना झोपडपट्टी दादा कायद्याअंतर्गत या सर्व आरोपींना त्यांच्यावर गुन्हा दाखल करून राहिलेल्या आरोपींच्यावर सुद्धा ॲट्रॉसिटी या कलमान्वये गुन्हा दाखल करावा आणि तात्काळ ह्या 12 आरोपींसह इतर सर्व निष्पन्न होणाऱ्या आरोपींना पोलीस प्रशासनानं अटक करावी. तसेच येणाऱ्या 14 एप्रिलला आदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे, त्या जयंतीच्या अनुषंगानं ह्या समाजकंटकांकडून आणि काही कृत्य घडू शकतं, म्हणून तात्काळ आरगेतील आमच्या समस्त आंबेडकरी समाजाला, बौद्ध समाजाला पोलिसांनी प्रोटेक्शन द्यावं. जर पोलिसांनी प्रोटेक्शन दिलं नाही, तिथं काही घटना घडली तर ह्याला सर्वस्वी पोलीस प्रशासन जबाबदार राहील. तसेच आम्ही अजून एक मागणी अशी करतोय की त्या गावामध्ये दहशतीचं वातावरण वरचेवर निर्माण केलं जातंय. यातलेच काही या संदीप नाईक टोळीतील जे काही आरोपी आहेत हे गेल्या काही महिन्यांमध्ये वेगवेगळ्या जाती धर्मातील युवकांना टार्गेट करून मारहाण करून या गावामध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, ते कुठेतरी मोडून काढणं गरजेचं आहे. त्यामुळं आदरणीय जिल्हा पोलीस प्रमुखांनी यात लक्ष घालावं, अशा टोळीला हद्दपार तडीपार करणं गरजेचं आहे. आणि मी समाजावर हल्ला करणाऱ्यांना एक इशारा देतो, बाबासाहेब आंबेडकरांची अवलाद आजपर्यंत कुणाला घाबरणारी नाही. तुम्ही जर आंबेडकरी समाज, बौद्ध समाजावर हल्ला करण्याचा पुन्हा प्रयत्न कराल किंवा SANGLI जिल्ह्यात असा कोण विचार जरी केला तर त्याला ज्या त्या ठिकाणी ठेचून काढल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचा इशारा देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
Bureau report, SBN Marathi, Miraj.